श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला व फरक जाणवला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहे आपल्या विषयाकडे. तर आपण आज बघणार आहोत टाचदुखी समस्या, शरीरातील उष्णतेची समस्या व पायापासून ते डोक्यापर्यंतच्या सर्व नसा मोकळ्या करणारा प्रभावी उपाय व विशेषतः तुमच्या पायामध्ये मसल्स क्रॅम्प्स येत असतील, बऱ्याच जणांना ही समस्या जाणवते, त्यालाच आपण टीच भरली असं म्हणतात. पायातला स्नायू अचानक अटकतो आणि मग आपल्याला हालता येत नाही. कमरेमध्ये ही समस्या समस्या जाणवते व आपण याला टीच भरली असं म्हणतो. अशा प्रकारची कुठलीही समस्या असेल तर ती जाणवणार नाही, कारण याने मसल्समध्ये तुमच्या एक प्रकारची रिलॅक्सपणा येतो आणि त्यामुळे मसल पॅन ही समस्या तुम्हाला जाणवत नाही. एवढंच नाही, तुमच्या शरीरामधील सर्व उष्णता पायामधून पूर्णपणे निघून जाईल. उष्णतेचा कोणताही त्रास तुम्हाला परत राहणार नाही. पायाला खूप घाण घाम येणं किंवा इतर उष्णतेचे त्रास असतील, जसे की लघवीमध्ये जळजळ होणं, उष्णतेमुळे डोळे लाल होणे, तर असे हे त्रास तुमचे पूर्णपणे निघून जाणार आहे. अशा पद्धतीचा हा एकदम जबरदस्त व सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन घटक लागतात, जे सहजरित्या आपल्याला उपलब्ध होतात. एक म्हणजे चिंच व दुसरं म्हणजे घरात वापरणारे मीठ. फक्त सांगितलेल्या पद्धतीने हा उपाय करून अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की दोन ग्लास पाणी उकळवायला ठेवायचं आणि आहे आणि त्यामध्ये तुम्हाला वीस तीस ग्रॅम चिंच टाकायची आहे. चिंच हा आयुर्वेदामधला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. याच्यात अँटी इन्फ्लमेटरी गुण असतात, म्हणजेच तुमच्या शरीरात एखादी नस सुजलेली असेल किंवा फुगलेली असेल तर ती पूर्ववत करण्याचे काम ह्या चिंचात असते आणि रक्तपुरवठा सुरळीत करण्याचं कामसुद्धा ही चिंच करत असते. पाणी उकळवून घ्यायचं आहे, त्याच्यात वीस ते तीस ग्रॅम चिंच टाकायचे आहे व हे उकळवत असतानाच त्याच्यात एक चमचा मीठ टाकायचं आहे, जे आपण नेहमी घरात वापरतो तेच मीठ टाकायचे आहे व चांगल्या रीतीने उकळवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक घमेल्यात किंवा टपामध्ये आपल्याला कोमट पाणी करून घ्यायचे आहे, जे की पाणी आपल्या पायाला सहन होईल असे कोमट. आणि त्यानंतर त्या कोमट पाण्यात आपल्याला आपण तयार केलेले जे मिश्रण किंवा पाणी आहे म्हणजे चिंच व मिठाचे, ते या पाण्यात टाकायचे आहे व त्या पाण्यात आपल्याला पाय बुडवायचे आहेत. परंतु त्या पाण्यात पाय बुडवण्याआधी आपल्याला आपल्या पायाच्या टाचांना व पायांना खोबरेल तेल लावायचे आहे व थोडी हलका हलक्या हाताने मालिश करायची आहे. या खोबरेल तेलाचं आणि चिंचेच्या पाण्याचं एक चांगल्या रीतीने इफेक्ट आपल्या पायावर होतो. पायाची सूज पूर्णपणे निघून जाते. पाय बुडवल्यावर पायाच्या नसा पूर्णपणे मोकळ्या झालेल्या जाणवतात. टाचदुखी पण पूर्णपणे निघून जाते. उष्णतासुद्धा पूर्णपणे निघून जाते. आणि किती पण एक महत्त्वाचे की किती वेळ पाय बुडवून ठेवायचे पाण्यामध्ये, तर साधारण दहा ते पंधरा मिनटं पाय बुडवून ठेवायचे आहे. तर आपण जे पायाला तेल लावले ते पूर्णपणे निघून जातं व पायाला एकदम रिलॅक्स वाटतं. पायापासून ते डोक्यापर्यंतच्या सर्व नसा मोकळ्या होतात आणि कुठल्याही वेळेला तुम्ही हा उपाय करू शकतात. पण हा उपाय तुम्हाला सलग पाच ते सात दिवस करायचा आहे व फरक बघायचा आहे. मग त्यानंतर पाच ते सात दिवस तुम्ही हा उपयोग करून बघा, उपाय करून बघा व मला कळवा व ज्यांना आवश्यक आहे त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा व त्यांनासुद्धा कळवा. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.